व्यापारी बँकेचे अध्यक्ष यांचा राजीनामा, जैन समाजाचा होणार नवा अध्यक्ष, शब्द पाळला. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दत्ता गायकवाड यांनी दिला आहे. जिल्ह्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या दि नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेची ही पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली आहे. फक्त महिलांच्या जागेकरिता निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये आम्ही जैन समाजाचा चेअरमन करणार असा शब्द दिला होता. त्यानुसार दत्ता गायकवाड पंचवीस सप्टेंबर रोजीच्या संचालक मंडळ सभेत गायकवाड यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. बँकेचा पुढील अध्यक्षाबाबत अध्यासी अधिकारी तथा निवडणूक अधिकारी लवकरच निवडणूक लावतील. या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत जैन समाजाचे अध्यक्ष होतील, असे बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी सांगितले. पंचवार्षिक निवडणूकवेळी जून दोन हजार तेवीस अखेर बँकेच्या ठेवी रुपये पाचशे त्रेपन्न पूर्णांक बावन्न कोटी, कर्जे रुपये तीनशे तीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी, एकूण व्यवसाय रुपये आठशे चौऱ्याऐंशी पूर्णांक छत्तीस कोटी इतका होता. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर ठेवी रुपये सातशे एकतीस पूर्णांक बावन्न कोटी, कर्जे रुपये चारशे सत्त्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर कोटी, एकूण व्यवसाय रुपये एक हजार दोनशे एकोणतीस पूर्णांक एकोणतीस कोटी इतका आहे. एकूण ठेवीत रुपये एकशे अठ्याहत्तर कोटी, कर्जात रुपये एकशे सहासष्ट पूर्णांक त्र्याण्णव कोटी, एकूण व्यवसायात रुपये तीनशे चौवेचाळीस पूर्णांक त्र्याण्णव कोटीने म्हणजेच एकोणचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. या पंचवार्षिक कालावधीत बँकेने गिरणारे, विल्होळी, साकूरफाटा व चाटोरी सायखेडा या चार शाखांचे दालन सभासद ग्राहकांकरिता खुले करून देत नेहमीच अर्थ व आधुनिक तंत्रज्ञान पद्धतींचे वेगळेपण जपणारी नाशिक रोड व्यापारी बँक आजही अग्रेसर ठरली आहे. बँकेने स्वतःचा क्यू आर कोड उपलब्ध करून देण्याबरोबरच U P I, I M P S, mobile banking, debit card, digital payment, Bharat bill payment, miss कॉलद्वारा खात्यावरील बॅलन्स चेक करणे, ईमेल स्टेटमेंट या सुविधा देखील ग्राहकांकरिता चालू केलेल्या आहेत. बँकेने संपूर्ण डिजिटायझेशन करून जनमानसात बँकेची प्रतिमा उंचवण्याचे काम केले आहे. मोबाईल बँकिंगद्वारा pass, mobile recharge, D T H recharge, account statement request, mini account statement, F D request, fund transfer सुविधा, एन ई एफ टी व I M P S channel, खातेवरील शिल्लक, बँकेच्या शाखा व ए टी एम लोकेशन आदी सेवा उपलब्ध. बँकेची स्वतःची यू पी आय सुविधाद्वारा दैनंदिन रुपये एक लाखापर्यंत व्यवहार करता येणार. फोनपे, गुगल पे, पेटीएम, भीम ॲप इत्यादी डिजिटल चॅनल माध्यमाने चोवीस गुणिले सात बँकिंग चॅनलवर दररोज पंधरा हजार ट्रान्झॅक्शन होत आहेत. याप्रसंगी बँकेचे संचालक मंडळातील दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, प्रशांत भुतडा, अरुण जाधव, सुनील आडके, अशोक चोरडिया, सुधाकर जाधव, नितीन खोले, रमेश धोंगडे, मनोहर कोरडे, राम गायकवाड, वसंत अरिंगळे, गणेश खरसून, रंजना बोराडे, विलास पेखले, योगेश नागरे, रामदास सदाफुले आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी जी काही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याच्या मागचा हेतू एवढाच आहे की दोन वर्षापूर्वी बँकेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा बँकेच्या इतिहासामध्ये बिनविरोध निवडणूक झाली. फक्त एका जागेची निवडणूक त्या ठिकाणी महिलांची लागली होती. याचा अर्थ जे काही दोन हजार सहापासून मी आणि महाराजच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल स्थापन केला तेव्हापासून तास तग्यात जे काही काम बँकेच्या माध्यमामधून आम्ही केलं ते खऱ्या अर्थानं लोकांना आवडलं, लोकांनी ती प्रगती बघितली आणि म्हणून या निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी ज्यांनी कोणी फॉर्म भरले त्यांना समजून सांगितलं आणि बँकेचा खर्च होऊ नये भावना लोकांची होती, म्हणजे सभासदांची, आणि त्यामुळे काही लोकांनी ऐकलं, काहींनी ऐकलं नाही, परंतु निवडणूक बिनविरोध झाली, एक जागेसाठी निवडणूक झाली. त्या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि ज्यावेळेस निवडणूक झाली किंवा निवडणूक चालू होती त्याच्या अगोदर बँकेचा व्यवसाय आठशे चौऱ्याऐंशी कोटीचा होता, पाचशे त्रेपन्न कोटीच्या ठेवी होत्या आणि तीनशे तीस कोटी रुपयाचं कर्ज होतं. आज या दोन वर्षामध्ये बँकेने अतिशय चांगली प्रगती केली. बाराशे एकोणतीस कोटीचा व्यवसाय आपण या ठिकाणी केलेला आहे आत्तापर्यंत आज तगात, आणि ठेवी सातशे एकतीस कोटीच्या ठेवी आणि चारशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज आपण या ठिकाणी वाटलेलं आहे. या दोन सव्वा दोन वर्षामध्ये खऱ्या अर्थानं बँकेने अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती केलेली आहे आणि याच्यामध्ये बँकेचे ग्राहक, बँकेचा सभासद, माझे सर्व सहकारी संचालक ह्या सर्वांचं फार मोठं योगदान आहे आणि खास करून आमचा जो स्टाफ आहे त्या स्टाफचं देखील फार मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे. म्हणूनच बँकेची अतिशय चांगली प्रगती झालेली आहे. आणि सातत्यानं आपल्या सर्वांना माहिती आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस बँक होत्या, आज एक्केचाळीस बँका आहे. त्या एक्केचाळीस बँकामध्ये आपली बँक सर्वात उजवी आहे. एक नंबर आपल्या बँकेचा सातत्यानं लागतो आहे. इतर बँकांना आपल्या बँकेमध्ये फार मोठी तफावत आहे. आपल्या ठेवी त्यांच्यापेक्षा जास्त आहे, आपले सभासद त्यांच्यापेक्षा जास्त आहे, आपलं कर्ज त्यांच्यापेक्षा जास्त आहे. सगळ्याच गोष्टींनी आपण एक नंबरनी त्या ठिकाणी आपली बँक आहे आणि या सर्वांमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून त्या निवडणुकीच्या काळामध्ये की एक शब्द आम्ही मारवाडी समाजाला दिलं होतं, ही बँक ज्या मारवाडी समाजाने स्थापन केलेली आहे आणि म्हणून बा एकदा मारवाडी समाजाचा आपल्याला चेअरमन करायचा, आमच्या दोघांच्या कारकिर्दीमध्ये एकदा मारवाडी समाजाला संधी द्यावी अशी भावना व्यक्त केली आणि सांगितलं की आम्ही त्यांना चेअरमन करणार आहे. आणि मग आता मी चोवीस तारखेला चेअरमन पदाचा राजीनामा दिलेला आहे. डी डी आरकडे पत्र गेलेलं आहे. लवकरात लवकर निवडणूक होईल आणि जैन समाजाचा, मारवाडी समाजाचा माणूस या ठिकाणी आपण चेअरमन करणार आहोत. आणि निश्चितपणे पत्रकार असतील, सर्व ग्राहक असतील, सभासद असतील, सर्वांचा आभार देखील या निमित्तानं मला मानायचे आहे की या दोन वर्षामध्ये आपण फार मोठं सहकार्य आम्हाला केलं आणि म्हणूनच बँकेची प्रगती होऊ शकली. त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, सर्व सभासदांचे, ग्राहकांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.